त्यांच्यासोबतच्या काय आठवणी आहेत का तुमच्या? कार्यकाळ कमी असेल त्यांच्यासोबतचा तुमचा तरी.
नाही, कार्यकाळ कमी नव्हता. राजेंद्र पाटलांचा कार्यकाळ जरी कमी असला तरी त्यांनी कामं चांगले केलेत आणि त्या दृष्टिकोनातनं विधान परिषदेमध्ये असतील, खालच्या सभागृहामध्ये काम करत असताना त्यांनी अकोला शहराच्या विकासासाठी खास करून प्राधान्यानं रस्त्यांच्या विकासासाठी आग्रह धरला. त्यांनी काम करत असताना अनेक प्रश्न Maharashtra च्या विधानसभेमध्ये मांडले, ते भांडलेत, तसे ते अभ्यासू होते. बोलणं कमी होतं सभागृहामध्ये, परंतु विषय जे मांडत होते ते आग्रहपूर्वक नीटपणे मांडत होते आणि माझ्याबरोबर एक चांगले संबंध त्यांचे होते. मी त्यांच्या एक वेळ मंत्री असताना त्यांच्या घरी पण जेवण करायला जाऊन आलेलो होतो आणि अकोला शहराचे एक विशेष नातं माझं असल्यामुळे त्यांच्याबरोबर माझं एक वेगळं आगळं नातं होतं. ते गेल्यामुळे मला दुःख वाटलं, अतीव मला त्या संदर्भामध्ये दुःख आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. चला, मनोहर जोशी सरांचं निधन झालं, अतीव वेदना झाल्या, दुःख झालं. एक परिवारातला माणूस गेल्याचं दुःख मला झालं, कारण मी त्यांच्या परिवारातला एक सदस्य म्हणून काम केलं. एक 25-30 वर्ष आम्ही एकत्र सहवासामध्ये होतो. एकत्र त्यांनी मला शिकवलं, मार्गदर्शन केलं, एकत्र आम्ही जेवण केलं, प्रवास केला. Maharashtra च्या दिशेने मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक निर्णय घेतले जे दूरगामी परिणाम करणारे ठरले. म्हणजे सिंचनाच्या संदर्भामध्ये सिंचन विकास महामंडळाच्या स्थापना केल्या आणि आज विदर्भ सिंचन महामंडळ असेल, कृष्णा खोरे सिंचन महामंडळ असेल, तापी असेल, या माध्यमातून Maharashtra मध्ये जे आज पाणी दिसतं आहे हे त्या गोपीनाथ मुंडे आणि त्यांच्या दूरदृष्टीचं प्रतीक आहे. मुंबई पुणे हायवेसारखा हायवे त्यांनी केला. झुणका भाकर योजनेची सुरुवात त्यांनी त्या कालखंडामध्ये केली. हा म्हाडाचा पुनर्विकास करण्याच्या संदर्भात काही नवीन योजना गरिबांसाठी त्यांनी त्या कालखंडात मुंबईत घेतल्या. 52 मोठे फ्लायओव्हर ब्रिज त्यांच्या कालखंडामध्ये गडकरी साहेबांच्या सहकार्यानं उभे राहिले. असे किती कामं मला सांगता येतील की त्यांनी नुसता कामाचा एक झपाटा होता. 24 तास काम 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 ही त्यांची भावना होती आणि हा कारभार करत असताना तो ट्रान्सपरंट असला पाहिजे, पारदर्शी असला पाहिजे, हा त्यांचा आग्रह होता. अनेक वेळा त्या या संदर्भामध्ये कधी आग्रह धरत असताना टोकाचा आग्रह धरायचे आणि त्यामुळे त्यांचे कुठले आक्षेप येऊ नये आपल्यावर ही भूमिका त्यांची राहायची. हसणं खेळणं हा त्यांचा स्वभाव होता. क्रीडा क्षेत्रामध्ये विशेष त्यांचं लक्ष होतं आणि त्यांनी अनेक क्रीडा क्षेत्रातले निर्णय घेतले. क्रीडा क्षेत्रामध्ये आम्ही त्यांच्याबरोबर काही क्रिकेटचे सामने खेळले, काही त्यांच्या 60व्या वर्षी हिंदुस्थानच्या अझरुद्दीन साहेब असतील, सचिन तेंडुलकर यांच्याबरोबरही एक शो मॅच खेळण्याची संधी मला मिळाली मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली. एक पारिवारिक संबंध होते, त्यामुळे एक नातं जे होतं ते राजकारणाच्या पलीकडचं नातं मनोहर जोशी साहेबांचं आमचं होतं, पारिवारिक नातं होतं. ते गेल्यामुळे परिवारातला एक सदस्य गेला याचं दुःख मला आहे. कोणी राजकारणी गेल्याचं दुःख नाही आहे, पण माझ्या परिवारातला एखादा भाऊ, एखादा मोठा बंधू, एखादा नातेवाईक जवळचा गेला, इतकं जेवढं दुःख होतं त्यापेक्षा काही अधिक दुःख, अधिक वेदना माझ्या मनामध्ये आज आहेत.
सर, तुमचे
महानंदा डेअरी ही नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डाकडे वर्ग करावी, गुजरातकडे देण्यात यावी, अशा स्वरूपाचा एक विचार राज्य शासनाचा सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून महानंदा डेअरी ही नुकसानीमध्ये आहे, तोट्यामध्ये आहे आणि नुकसानीतनं बाहेर काढण्यासाठी अनेक प्रयत्न झाले, परंतु अजूनपर्यंत महानंदा डेअरी ही त्यातनं वर आलेली नाही. म्हणून त्या प्रयत्नाचा भाग म्हणून कदाचित हे असेल, परंतु महानंदा डेअरी NDDBकडे देत असताना ती काही काळापुरती द्यायला हरकत नाही, परंतु गुजरातकडे हा प्रकल्प भरवणं योग्य होणार नाही. डेअरी आपल्याकडेच राहिली पाहिजे, रोजगार आपल्याकडेच राहिला पाहिजे. फार तर त्यांनी म्हणजे जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघाचं उदाहरण उत्तम आहे. ज्यावेळेस जळगाव जिल्हा दूध उत्पादक संघ नुकसानीमध्ये गेला त्यावेळेस आम्ही तो जळगाव जिल्हा उत्पादक संघ NDDBला चालवायला दिला. त्यांनी त्या ठिकाणी आपलं भागभांडवल जे का त्यांचं भागभांडवल असं दोघांचं भागभांडवल घालून तो उत्तम रीतीनं चालवला. आज तो आपल्या ताब्यामध्ये परत आला. तशा स्वरूपाचा एक प्रयोग करून हा प्रकल्प गुजरातकडे स्थलांतरित न होता तो Maharashtra मध्ये राहिला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मला वाटतं महानंदाच्या सर्व संचालकांनी राजीनामे दिलेले दिसत आहे.
Thank you.